नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे गटातील या नेत्याची खासदारकी धोक्यात, हायकोर्टाची नोटीस. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. मुख्यमंत्री शिंदेंना मोठा धक्का, या खासदाराला हायकोर्टाची थेट नोटीस. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के संकटात सापडले आहेत. त्यांची खासदारकी धोक्यात असल्याचे दिसत आहे, कारण एका प्रकरणात दोषी असतानाही त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवल्याच्या आक्षेपावर मुंबई हायकोर्टाने त्यांना नोटीस बजावलेली आहे. याबाबत ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली होती. लोकसभा निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांनी दोषी असतानाही दोषी नसल्याचा उल्लेख केला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाची दिशाभूल केली असा आरोप राजन विचारे यांनी केला आहे. त्यामुळे म्हस्केंची खासदारकी रद्द करण्याची मागणी शिवसेना नेते राजन विचारेंनी केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे का? सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेईल, त्याचप्रमाणे निवडणूक आयोग काय कारवाई करेल? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.